तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या भागामध्ये आपण आज जाणार आहोत सराटी या गावी. आता हे सराटी म्हणजे अंतरवाली सराटी नव्हे, हे आहे कवठे महांकाळ तालुक्यातील सराटी, की जे या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं महत्त्वाचं गाव असणार आहे. आणि त्या गावामध्ये आपण जाऊन पाहूयात की नक्की कोण नागरिक आपल्याला भेटतायत का, त्या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया नक्की काय आहेत आणि त्या ठिकाणचे जे सर्व नागरिकांचे म्हणणं आहे त्यांचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला तर आत्ता आपण आहोत सराटी या गावामध्ये, की ज्या ठिकाणी दुपारची वेळ आहे आणि नागरिक काय आहेत का आपण चेक करूया. गाव तसं छोटं आहे, पण इथली जी मतं आहेत ती सुद्धा महत्त्वाची असणार आहेत या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने. तर या ठिकाणी झाडाखाली काही नागरिक बसल्यात, त्यांच्याकडे जरा बघूयात. नमस्कार, काय म्हणताय? आणि
काय निवांत.
हा, इकडे काय वातावरण आहे का नाही?
काय चालू आहे?
निवडणुकीचं.
चालू आहे निवडणूक.
काय म्हणते जनता?
जनता काय, घोरपडे सरकार.
हा.
हा.
सगळी जनता?
हा.
आणि
काय आता घोरपडे सरकारने संजय काकाला दिलाय पाठिंबा.
बर. तुम्ही काय म्हणताय?
घोरपडे सरकार.
आणि तुम्ही? एकच आहे. मग ही गावची लोकसंख्या नक्की किती आहे आता साधारणपणे?
गावचे एक 750 मतदान आहे की.
आणि यातील किती किती संजय काकांना मिळतील आणि किती रोहित पाटलांना मिळतील?
एक 90% पर्यंत मिळेल संजय काकाला.
अरे वा, म्हणजे हे गाव बहुमत देणार म्हणताय.
हा. हा, बहुमत देणार.
आता काकांनी निवडणुकीला उभारलं, ते खासदार पण होते 10 वर्ष.
हा.
काय या भागासाठी किंवा तुमच्या गावासाठी काय कामं केले का?
होय, कामं केलेत, रस्त्याची कामं केलीत की.
कुठला हाच रस्ता?
नाही, आता गावठाणमधले.
बर बर बर. आणि इकडं जे आराबांच्या पत्नी सुमनताई होत्या, त्यांचे काय कामं वगैरे?
नाही, त्यांचे पण कामं झालेत की, तालीम वगैरे बांधल्या आहेत, कामं त्यांचे पण.
म्हणजे काका आमदार होणार म्हणताय तुम्ही?
होय होय, होणार.
तुम्ही काय म्हणताय?
काकाच आमदार.
आज तुम्हाला वाटतंय का की अजित पवारांनी सरकारना शब्द दिलाय, अजित पवार तो शब्द खरा करतील का?
करतील की.
हा.
करतील.
कारण की त्यांनी सभेमध्ये सांगितलंय की संजय काकांना जर आमदार केलं तर सरकारांना विधान परिषदेवर घेऊ म्हणून.
होय, करतील की, घेणार की.
हा.
आणि काय म्हणताय?
काय नाही, आहे वातावरण चांगलं.
चांगलं आहे.
चांगलं आहे.
चालेल चालेल. नमस्कार.
नमस्ते.
काय इकडं काय समस्या वगैरे लोकांनी काय आहेत का नाही?
काय नाही.
हे काय आहे? हे मागाई वडा आहे होय.
वडा आहे.
बर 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 बर. मग कसं आहे, वातावरण तापलंय का नाही?
नाही, आहे चांगलं आहे वातावरण. तापायचं काय?
काय म्हणते सामान्य जनता?
सामान्य जनता काय आहे की सरकार सांगतील ते म्हणते करायचं.
बर. म्हणजे काकांना मतदान आहे म्हणता?
होय होय.
बर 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 बर. म्हणजे साधारणपणे 900-1000 मतदान आहे इथलं.
नाही, 600 मतदान आहे.
टोटल मतदान होते 450.
बर बर.
650 ते 700.
पण तरी देखील हे जे मतदान आहे जरी कमी असलं तरी पण याला सुद्धा महत्व आहे.
होय होय, महत्व आहे की, एका मताला महत्व आहे.
कारण की आपण मागच्या विधानसभेला बघितलेलं आहे, जे सांगोल्याचे आमदार आहेत ते 700 मतांनी निवडून आलेले आहेत. या लोकसभेला आपण बघितलंय मुंबईतले रवींद्र वायकर 46 मतांनी निवडून आले आहेत. त्यामुळे हे जे गाव आहे या गावची जी मतं आहेत ती देखील महत्त्वाची असणार आहेत. चला या इकडे, या इकडे, या गाडी आलेली आहे आपल्यासाठी. नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणताय आणि?
काय म्हणू?
हम्म?
काय म्हणू?
आणि निवांत फिरायला लागलाय आपलं दुपारजण.
काय करायचं, काम नाही काय.
बर. मग आता काम कोण दिलं वाटतंय तुम्हाला?
कोण देणार आता, बघूया की कोण देते.
म्हणजे कोण निवडून दिल्यावर तुम्हाला काम मिळेल असं वाटतंय?
कोण, रोहित दादाच की.
बर. आता हे म्हणतात की इथलं 90% बहुमत जे काकांना आहे.
होय, आहे की, बरोबर आहे.
आणि मग इथं मग रोहित पाटील 10%तच की.
होय, 10% नाही, 80% ते 20% रोहित दादा.
बर.
आहे ते खरं आहे.
पण असं का बरं आता की काय झालंय?
सरकारांचं शेजारचं गाव आहे, त्यामुळे इथं सरकारांचं बऱ्यापैकी हे आहे. काकांचं वैयक्तिक काय इथं हे नाही, पण तो सरकाराचा गट मोठा आहे इथं.
बरोबर. कारण की हे जे गाव आहे या गावामध्ये लोकसभेला देखील विशाल पाटलांना भरपूर मतं पडलेली आहेत
सरकारांच्या.
हां, आणि लोकसभेला 3 अंकी संख्या सुद्धा गाठता आलेली नव्हती काकांना.
बरोबर आहे.
त्यामुळे इथली सुद्धा मतं जी आहेत ती महत्वाची आहेत.
बरोबर आहे.
असं का वाटतं की तुम्हाला या दोन तालुक्यामधून रोहित पाटील निवडून येतील?
नक्की नाही, त्यांचं काम चांगलं आहे. आमच्या एवढ्या छोट्याशा गावात पण त्यांच्याकडून जवळजवळ 30 लाखाच्या आसपास निधी दिला आहे रोहित दादा.
व्यायामशाळा वगैरे काय म्हणते तेच आहे?
व्यायामशाळा दिला आहे. इथं आमच्या इथं दर्गा आहे, दर्ग्यासाठी मध्ये परत हा रस्ता करून दिला आहे, हा रस्ता दिला आहे. जवळजवळ 30 लाख रुपये आमच्या गावाला रोहितदादाने.
कामं आहेत म्हणताय?
काम आहेत भरपूर दादांचे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. आणि काय म्हणताय?
निवांत, एकदम मस्त.
ठीक आहे. तर आपण मित्रांनो होतो या सराटी गावामध्ये, की जे गाव महत्त्वाचं देखील असणार आहे आणि मतांच्या दृष्टीने देखील महत्त्वाचं आहे, कारण एक एक मत महत्त्वाचं असतं. तर आपण आता जी भेट दिलेली होती ते गाव होतं सराटी. तर या ठिकाणी जे नागरिक आहेत, नागरिक मोजकेच आहेत, परंतु त्यांची जी मतं आहेत ती मतं आपल्याला पाहायला मिळालेली आहेत, ऐकायला देखील मिळालेली आहेत. तर मित्रांनो, आता भेटूया पुढील भागामध्ये, की ज्यामध्ये वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या उपक्रमामध्ये आपण भेट दिलेली होती कवठेमहांकाळ तालुक्यातील सराटी या गावी. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन गावामध्ये. धन्यवाद.